बघा, कळपात लांडग्यांच्या शेळी हलाल झाली. कळपात लांडग्यांच्या शेळी हलाल झाली, गोठ्यात बांधलेली कुत्री दलाल झाली.
वा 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 वा.
गोठ्यात बांधलेली कुत्री दलाल झाली. आता दुसरा एक शेर तुम्हाला ऐकवतो.
आई जुळ आहे.
तरबेज मी तरी पण हुकतात नेम माझे. तरबेज मी तरी पण हुकतात नेम माझे, दावात प्राक्तनाच्या होतात गेम माझे.
वा वा वा.
दावात प्राक्तनाच्या होतात गेम माझे. पुढला शेर महत्वाचा आहे. भक्तीत ईश्वराच्या नक्की कसर असावी. भक्तीत नमाज पडतोय, काही जमना, नारळ फोडतोय, पाया पडतोय, काही मागणं पुरं होईना.
नक्की कसं
त्यावेळेला शेर आहे, भक्तीत ईश्वराच्या नक्की कसर असावी. कसं कळलं मला? मला कसं कळलं? भक्तीत ईश्वराच्या नक्की कसर असावी, पडलेत अडगळीला कित्येक क्लेम माझे.
वा वा.
पडलेत अडगळीला कित्येक क्लेम माझे. पुढला शेर आहे, खरे बोलताना उधारी कशाला.
हम्म.
खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला. खरे बोलताना उधारी कशाला, गुपित खोलताना तुतारी कशाला. अरे ठार केले मला अवगुणानी. अरे अरे ठार केले मला अवगुणानी, पुन्हा मारण्याची सुपारी कशाला.
वा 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 वा.
पुन्हा मारण्याची सुपारी कशाला. पुढला एक शेर आहे, तुमच्या लक्षात येतोय का बघा. आता महिला मंडळ बरंच कमी झाले, दुपारी जास्त होतं. पदराखाली दूध पिताना, पदराखाली दूध पिताना बालबेरकी ध्वनी कोणता काढतो. पवार साहेब, पदराखाली दूध पिताना बाळ काढतो ध्वनी कोणता. दूध पिताना बाळ पदराखाली एक आवाज काढतोय, लक्षात आहे का बघा कोणाच्या.
येस.
पदराखाली दूध पिताना बाळ काढतो ध्वनी कोणता. सृष्टीमध्ये इतका मंजूळ परमसुखाचा निनाद नाही. सृष्टीमध्ये परमसुखाचा इतका मंजूळ निनाद नाही. पुढला एक शेर ऐकवतो. सुखे येतील दाराशी, सुखे येतील दाराशी, खरा विश्वास असतो का? कधी सरतील ही दुःखे, खरा भास असतो का? सुखे येतील दाराशी, मनाचा भास असतो का? पुढला शेर महत्वाचा आहे बघा.
अपेक्षा भंग असतो का? अपेक्षा भंग असतो का? खरा निश्वास असतो का? चिता भडकायला कारण मड्याचा श्वास असतो का? चिता भडकायला कारण मड्याचा श्वास असतो का? यातलाच एक शेर पुढला आहे का? तिच्या चोचीतला दाना पिलाना लाख मोलाचा. तिच्या चोचीतला दाना पिलाना लाख मोलाचा. तिच्या चोचीतला दाना पिलाना लाख मोलाचा. कुठे याहून ही सुंदर, कुठे याहून ही सुंदर सुखाचा घास असतो का? कुठे याहून ही सुंदर सुखाचा घास असतो का? आता शेवटच्या दोन ओळी, त्यानंतर एक छोटी गझल. अर्थ समजतोय का बघा माझ्या शेरांचा. भूक त्याच्या पाळतीवर आहे. भूक त्याच्या पाळतीवर आहे, रोख त्याचा भाकरीवर आहे. भूक त्याच्या पाळतीवर आहे, रोख त्याचा भाकरीवर आहे. पुढला शेर आहे का? मैफलींचा छंद नाही त्याला, मैफलींचा छंद नाही त्याला, पोट त्याचे ढोलकीवर आहे.
छंद नाही.
मैफलींचा छंद नाही त्याला, पोट त्याचे ढोलकीवर आहे. आता एक साधी.